श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील माता लक्ष्मीची कथा पाहणार आहोत. लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहोत. जो मनुष्य ही कथा पूर्णपणे ऐकतो, देवी लक्ष्मी त्यांचे जीवन आनंदाने भरते. तेव्हा विलंब न लावता आम्ही तुम्हाला ही प्राचीन कथा सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला कळेल की श्रीमंतीच्या घरातील कोणत्या वस्तू इतरांना देऊ नये. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून जाते. म्हणूनच मैत्रिणींनो, ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐकलीच पाहिजे, कारण अर्धवट लक्ष घातक आहे. खूप वर्षापूर्वी मध्ये मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची स्त्री पती आणि सासूसोबत राहत होती. सुकन्या एक निष्ठावान स्त्री होती, जी खऱ्या धर्माचे पालन करण्यास तयार होते आणि घराच्या कामात निपुण होती. सुकन्याचा स्वभाव खूप दयाळू होता. इतरांना मदत करण्याची. सुकन्याचा नवरा संजय हा वैश्य होता. त्याच्या धान्याचे दुकान होते. तो लोकांना लागणाऱ्या वस्तू बाजारात विकायचा. सुकन्याच्या आपल्या पतीवर खूप प्रेम होते. तिने आपल्या पतीला परमदेव मानले होते आणि त्यांची सेवा केली. सुकन्या रोज नावाच्या नवऱ्याच्या आधी उठायची, घराचं अंगण स्वच्छ करायची, मग अंघोळ करायची, रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची. मग अंघोळ वगैरे उरकून तो तुळशीला पाणी घालायची, देवी देवतांची पूजा करायची. ते तिचे दिनचर्या अशा प्रकारे करायची. सुकन्या कधीच कोणाचाही अनादर करत नव्हती. ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची. सर्वजण सुकन्याकडे बघायचे तेव्हा म्हणायचे, सर्वजण लक्ष्मीसारखीच गुण असलेली ही स्त्री आहे. ती आपल्या कुटुंबाची किती छान काळजी घेते. याशिवाय दानधर्म करताना सुकन्याने कधीच हात मागे घेतला नाही. जो कोणी भिकारी तिच्या दारात आला त्याला दान दिल्याशिवाय पाठवले नाही. दारात उपाशीपोटी पोटभर जेवून परतायचे. त्यामुळे तिच्या दारात आलेले सर्व भिकारी तिला आशीर्वाद देऊन आनंदाने परतायचे. इतकेच नाही तर सुकन्या शेजाऱ्यांनाही मदत करायची. शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना जे काही हवे ते सुकन्या शेजाऱ्यांना द्यायची. त्यामुळे सुकन्याचा शेजाऱ्यांची अनादर आदर केला होता. ते लोक म्हणायचे, अहो ही सुकन्या साक्षात देवी आहे. माता अन्नपूर्णाने स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतला आहे. जेव्हा जेव्हा लोक सुकन्याचे कौतुक करायचे तेव्हा सगळे तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. पण लोकांचे बोलणे ऐकूनही सुकन्याला कधीही अभिमान वाटला नाही. ती सर्वांशी आदराने वागत होती. एके दिवशी सुकन्याचा शेजारी तिच्या घरी येते. सुकन्या त्यांच्या स्वागत करते आणि खूप प्रेमाने वागते. अहो ताई, आमच्या घरी स्वागत आहे. आज माझ्या घरी का आलात? तुम्हाला काही हवे असेल तर तुम्ही माझ्याकडून नक्कीच मागू शकता. मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. सुकन्याची शेजारी म्हणते, सुकन्या ताई, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे चपाती बनवण्यासाठी पोळपाट लाटणे आणि तवा मागायला आली आहे. काही काळ पोळपाट नाही किंवा तवा दिल्यास खूप मोठे उपकार होईल. काम पूर्ण झाल्यावर मी ते तुम्हाला परत करेन. सुकन्या म्हणते, ताई, यात कोणती मोठी गोष्ट आहे? सध्या मला पोळपाट लाटण्याची गरज नाही, म्हणूनच तुम्ही माझे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन जाऊ शकता. थांबा, मी आत्ताच तुमच्याकडे आणून देते. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि तिच्या शेजारी असलेल्या ताईला पोळपाट लाटणं तवा देऊन टाकते. तेव्हा शेजारी म्हणते की ठीक आहे ताई, धन्यवाद. मी माझं जेवण झाल्यावर लगेचच तुमचे पोळपाट लाटणे आणि तवा आणून देईन. काही वेळाने दुसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते. सुकन्यासुद्धा तिचे प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, ताई, आज तुला माझ्याजवळ काय काम आहे का? माझ्याकडून काय हवे आहे ते, ते सांग, मी तुला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, वहिनी बहिणीबाई, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काहीच नाही, म्हणून मी ते मागण्यासाठी तुझ्याकडे आली आहे. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घराचा झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत करेन. तेव्हा सुकन्या विचार न करता म्हणते, बहिणीबाई, हा तर फक्त झाडू आहे, त्यात काय अडचण असू शकते? तू थांब, मी आत्ताच माझ्या घरून तुला झाडू घेऊन येते. असे बोलून सुकन्या घरात जाते. जाऊन सुकन्याच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. मग काही वेळाने तिसरी स्त्री कुन्या सुकन्याच्या घरी येते. सुकन्या तिला मोठ्या प्रेमाने म्हणते, मी तुला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुला काही हवं आहे का? तेव्हा ती म्हण म्हणाली म्हणते, सुकन्याताई, तू खूप दयाळू आहे. मी तुझ्याबद्दल खूप ऐकलं आहे आणि तू सर्वांची मदत करत राहतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे थोडी मदत मागण्यासाठी आली आहे. सुकन्या म्हणाली, ताई, अजिबात संकोच करू नकोस. तुला जे हवे ते माग. जर ते माझ्या अधिकारात असेल तर मी तुला नाकार देणार नाही. मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुकन्या बहिणीबाई, आज एक स्थळ माझ्या मुलीला पाहण्यासाठी येत आहे, त्यामुळे मला काळजी वाटते. माझ्याकडे तिला घालण्यासाठी दागिन्याचा एकही तुकडा नाही. मग मी माझ्या मुलीला काय घालू? मुलाकडचे लोक बघायला येत आहेत, पण तिच्याकडे काय घालायला चांगली साडी देखील नाही. जेव्हा मुलाच्या घरचे माझ्या मुलीला बघून जातील तेव्हा मी तुझं सगळं सामान परत करेन. ते शेजाऱ्याचे म्हणणे ऐकून सुकन्या म्हणाली, अगं बहिणी, काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेल. आता मी तुला माझे दागिने आणि साडी देईन, ते तू तुला तुझ्या मुलीला नेऊन दे. आणि ती स्त्री तिचं सामान घेऊन निघून जाते. आणि ते झाल्यावर पुन्हा दुसरी शेजारीण सुकन्याच्या घरी येते. नेहमीप्रमाणे सुकन्या तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणजे, प्रिय बहिणी, आज तू कशासाठी आलीस मला सांग, मी तुला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे हवे आहे ते सांग, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती शेजारीण म्हणते, हे सुकन्या ताई, तू खूप दयाळू आहे आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहेस. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आली आहे. सुकन्या म्हणते, अरे ताई, यात काय मोठे आहे, इथेच थांब, मी तुला आत्ता दूध देते. सुन्या सुकन्या स्वयंपाकघरात जाते, थोडे दूध आणते आणि त्या बाळाला देते. ते बाळ आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे सुकन्या तिच्या शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने घरचे काम करू लागते. मग रात्र पडतात तिचा नवरा घरी परततो. सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. भोजन झाल्यावर रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या नवऱ्याला म्हणतो, भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे, सर्व सामान गायब आहे. सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानात धावतो आणि पाहतो कोणीतरी त्याचा सर्व माल लुटलं आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेले आहे. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुकन्याला सर्व काही सांगतो. हे को कोण? सुकन्या खूप दुःखी होते. सुकन्या म्हणते, नाथ, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत ज्यातून तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकता. त्यानंतर जेव्हा सुकन्या तिच्या घराच्या तिजोरीत पाहते तेव्हा तेही पूर्णपणे रिकामे दिसते. त्यातील सर्व सामान आता चोरीला गेलेले होते. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते. त्यांना समजत नाही की हे कसे झाले. सुकन्याच्या नवऱ्याच्या तिजोरीचे सर्व पैसे होते, ते कोणी चोरले माहीत नाही. हे सर्व पाहून सुकन्याच्या नवऱ्याचा राग अनावर होतो आणि तो तिच्यावर खूप भडकतो. तेव्हा सुकन्या म्हणते, कृपया शांत व्हा, आम्ही नक्कीच काहीतरी उपाय शोधू. सुकन्याचा नवरा सांगतो, तुम्ही इतर लोकांना तुमच्या घरी बोलावून त्यांना जेवू घालता, अनोळखी व्यक्तींना तुमच्या घरी बोलावता, याचाच हा परिणाम आपल्याला त्यापैकी एकानेच नक्कीच आमच्या आमच्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. रागाच्या भरात सुकन्याचा नवरा तिला शिवीगाळ करतो. सुकन्याची सासू तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू या शेजाऱ्यांना घरच्या वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणाचीही मदत करतेस, त्यातील एकाने सर्व पैसे चोरले आहेत. घरातील सर्वजण सुकन्याला चांगले वाईट बोलू लागतात. तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करून म्हणते, हे परमेश्वरा, मी माझे काही दागिने आमच्या शेजाऱ्याला दिले आहेत. मी तिच्याकडून ते सर्व दागिने आणून तुम्हाला देते आणि नक्की त्याचा थोडाफार उपयोग तुम्हाला होऊ शकतो. जेव्हा सुकन्या ते शेजाऱ्याच्या घरी जाते तेव्हा ते शेजारी देखील घराला टाळा लावून कायमचे निघून गेलेले असतात. आता सुकन्या पूर्णपणे घाबरते, कारण तिला आता कोणताही मार्ग दिसत नाही. सर्वांकडून तिची फसवणूक झालेली असते. सुकन्याचा नवरा म्हणतो, तू मूर्ख आहेस, तुझ्यामुळे काही आमची सर्व संपत्ती वैभव गमावले आहे. तुमच्या दानाच्या सवयीमुळे आम्हाला हा त्रास झाला आहे. आता तुम्ही या घरातून राहू शकत नाही. तू आता हे घर सोडून. सुकन्या म्हणते, हे परमेश्वरा, तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? सुकन्याचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकतेस, पण आता तू या घरात राहू शकत नाही. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. या घरात राहिलीस तर सर्व काही नष्ट होऊन. सुकन्या आपल्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. तुमच्याशिवाय जगू शकत नाही. कृपया मला बाहेर काढू नका. पण सुकन्याचा नवरा ऐकत नाही आणि घरातून हाकलून देतो. म्हणतो, आत्ता तू या घरातून निघून जा आणि परत येऊ नकोस, तर तू नदीत उडी मारून आत्महत्या करू शकतेस, पण इथून पुढे तू माझ्या घर बरोबर या घरी राहायचे नाही. मग सुकन्या दुःखाने रडत आपल्या पतीच्या घरातून निघून जाते. सुकन्या देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते. तेव्हा सुकन्या तिथे बसते आणि विचार करते, जर माझा नवरा मला साथ देणार नाही तर मी काय करू? जिवंत राहून माझ्या पतीची दुर्दशा झाल्यामुळे मला जगण्याचा अधिकार नाही. आत्महत्या करण्याचा विचार करते. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारणारच होते, तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मीचे दर्शन होते. साक्षात लक्ष्मी आई तिथे प्रकट होते. जेव्हा सुकन्याने डोळे उघडले आणि देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी असलेली पाहते. माता लक्ष्मीला पाहून सुकन्या खूप आनंदी होते आणि पुन्हा पुन्हा मातेला नमस्कार करते. हे देवी लक्ष्मी, मला क्षमा करा, मी खूप मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये, हे मोठे पाप आहे. देवाने दिलेल्या शरीराचा अशा प्रकारे नाश होऊ नये. सुकन्या म्हणते, माता, मी असाही असहाय्य आहे. माझ्या पतीने पद्धतीने मला सोडून दिले होते आणि स्त्रीने तिच्या नवऱ्याला सोडून राहू नये. मी माझ्या नवऱ्याला सोडून जगू शकत नाही, म्हणूनच माझा जीव देणार आहे. मला माझे घर सोडावे लागले. तेव्हा देवी लक्ष्मी बोलते की सुकन्या, तुझं मन तु तुझं मन तुझं व्यक्तिमत्व आणि इतर जणांची वागणं खूप सुंदर आहे. त्यांच्या तुला आशीर्वाद देखील प्राप्त झाले आहेत. पण तू काही चुका केल्या आहेत, त्या म्हणजे तुझ्या घरातील काही वस्तू तू दुसऱ्यांना दान केल्यास किंवा प्रेमाने दिल्यास, पण तिथेच मोठा गु गुन्हा झाला आणि तुझ्या आयुष्य अशा प्रकारे दुःख आलं. तुझ्या या लहान चुकामुळे तुझ्या नवऱ्याला, तुझ्या घरच्यांना खूप दुःख भोगावं लागलं. लक्ष्मी माता म्हणते, जी स्त्री आपल्या घरातील या पाच वस्तू इतरांना देते ती तिच्या घरात कधीही राहत नाही. मी त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते. तेव्हा सुकन्या म्हणते, हे माते, त्या कोणत्या वस्तू आहेत मला सांग. मी कोणत्या वस्तू दान केल्या ज्याच्यामुळे तू माझ्या घराचा त्याग केलास? देवी लक्ष्मी म्हणते, तू लक्षपूर्वक ऐक, मी तर तुला त्या गोष्टी सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. या वस्तू दान केल्यावर मी ते घर सोडते. अहो सुकन्या, पहिली ही गोष्ट म्हणजे पोळपाट, लाटणं आणि तवा. कोणत्याही स्त्रीने आपल्या घरचे पोळपाट, लाटणे आणि तवा कधीही इतरांना देऊ नये.
स्वयंपाकघरात या वस्तूचे पावित्र्य नेहमी राखले पाहिजे. त्या नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवल्या पाहिजेत. या वस्तूपासून भगवान विष्णूंना प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली रोटी देखील गाईला, कुत्र्याला खायला दिली जाते. म्हणूनच या वस्तू नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. इतरांना दिल्यास त्या अपवित्र होऊ शकतात आणि मग दुसऱ्यांना त्याचा वापर केल्याने अशुभ परिणाम मिळतात. म्हणून सुकन्या, तू तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट लाटणे आणि तवा तुझ्या शेजारीन बाईला देऊन सर्वात मोठी चूक केली. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू दुसरी गोष्ट ऐक. तू तुझ्या शेजारीच्या स्त्रीला दिलेली दुसरी गोष्ट म्हणजे झाडू, ज्यात मी नेहमी वास करते. जी वस्तू मला सर्वात प्रिय आहे, जी तू दुसऱ्याला दिलीस, झाडूमध्येच मी आहे आणि जर तुम्हाला दुसऱ्यांना दिले तर मी तुझ्या घरी कशी काय राहू शकेल? असे कृत्य करणाऱ्याच्या घरी मी कधीच राहत नाही. मी तिचे घर सोडून देते. घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. हे सुकन्या, लक्षात ठेवा, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावी. बाहेरच्या व्यक्तीने सुद्धा ती पाहू नये अशा ठिकाणी ठेवावी. हे बघा, झाडू ही अतिशय पवित्र गोष्ट आहे. तिला तुझ्याशिवाय आणि तुझ्या घरच्या व्यतिरिक्त कोणीही स्पर्श करू नये. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तू तुझ्या शेजारी बाईला तुझ्या साड्या व अलंकार the less. मी नेहमी दागिन्यामध्ये राहते. स्त्रीच्या सोळा अलंकारामध्ये रत्नांना खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने आपले दागिने दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी कधीही देऊ नये. जी स्त्री आपली दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात मी दे दुर्दैव आणते. अहो सुकन्या, आता मी तुला चौथी गोष्ट सांगते. संध्याकाळनंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान करू नये. पण तुम्ही संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात अशुभता येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता मी तुला या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही दान करू नये. या वस्तू कधीही कर्ज देऊ नयेत किंवा इतरांना वापरण्यासाठी देऊ नये. सुकन्या म्हणते, हे महालक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि मा आता मला प्रायश्चित्ताचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तुला प्रायश्चित्त झालेलं आहे, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला तुझे सर्व वैभव आणि संपत्ती परत केले आहे. असे म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्ध्यान होते. मग सुकन्या देवी लक्ष्मीच्या आभार मानते. मन मग सुकन्या देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात तिचा पती नवरा तिच्या शो शोधात तिच्याकडे येतो. तो सुकन्याकडे येतो आणि म्हणतो, हे सुकन्या, मला माफ कर. मी तुला खूप चांगले वाईट बोललो. तू साक्षात देवीसारखी आहेस. लक्ष्मी देवीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती आणि वैभव परत मिळाले आहे. ज्यांनी आपले पैसे लुटले त्या सर्वांनी आपले पैसे आम्हाला परत केले आहे आणि तुमचे नाव घेऊन माफी मागितली आहे. हे ऐकून सुकन्या खूप आनंदी होते आणि पतीसह घरी परत जाते. माता लक्ष्मीच्या कृपेने सुकन्याचे घर पुन्हा समृद्ध होते आणि तेव्हापासून सुकन्याने आपल्या घरातील या चार गोष्टी कधीच इतरांना दिल्या नाही. तर मैत्रिणींनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉ बॉक्समध्ये ओम माता लक्ष्मी नमः लिहा. ओम श्री महालक्ष्मी नमः. हर हर महादेव. धन्यवाद.